कुंभ राशी होळी नंतर ही एक घटना घडणारच. या घटनेमुळे तुमच्या आयुष्यात कायापालट होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. होळी 2025 नंतर कुंभ राशीसाठी एक महत्त्वाची ग्रह घटना घडणार असून यामुळे तुमच्या जीवनात मोठा कायापालट होणार आहे. ही घटना केवळ तुमच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम करणार नाही, तर आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक, आध्यात्मिक आणि सामाजिक पातळीवरही मोठे बदल घडवेल. आपण अत्यंत सखोल आणि विस्तृत पद्धतीने या ग्रहयोगाचे परिणाम, संधी, आव्हाने आणि त्यावरचे उपाय यांचे विश्लेषण करूया. होळी 2025 नंतरची प्रमुख ग्रहस्थिती. होळीनंतर 30 मार्च 2025 रोजी एक महत्त्वाचा ग्रहसंयोग घडणार आहे, ज्यामुळे कुंभ राशीच्या जातकांसाठी मोठे बदल घडतील. या बदलाचे प्रमुख घटक खालीलप्रमाणे आहेत. एक, शनी आणि गुरु युती कुंभ राशीमध्ये महान कायापालट करणारा योग. शनी हा कुंभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे हा त्याच्या स्वगृही असल्याने जबरदस्त प्रभाव टाकेल. गुरु बृहस्पती हा ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिकता यांचा कारक आहे. हे दोन्ही ग्रह एकत्र येऊन जीवनात अचानक मोठे परिवर्तन घडवतील. काहींसाठी हा नोकरीतील बदल, व्यवसायातील मोठा टप्पा किंवा व्यक्तिगत आयुष्यातील नवे वळण असू शकतो. जुने कर्म फळ देऊ लागतील. ज्यांनी प्रामाणिक मेहनत केली आहे त्यांना मोठा लाभ होईल. 2, राहू केतूचा प्रभाव मेष तूळ राशीत नशिबाच्या संधी आणि आव्हाने. राहू मेष राशीत असल्याने तुमच्या संवाद कौशल्यात आणि आत्मविश्वासात वाढ होईल. केतू तूळ राशीत असल्याने वैचारिक गोंधळ आणि अचानक प्रवास घडण्याची शक्यता आहे. अनपेक्षित संधी मिळतील, पण योग्य निर्णय घेण्यासाठी विचारपूर्वक कृती करावी लागेल. 3, सूर्य आणि शुक्र युती मीन राशीत आर्थिक वाढ आणि संबंधांतील सुधारणा. तुम्हाला यश, प्रतिष्ठा आणि आर्थिक वाढ मिळवण्याची मोठी संधी मिळेल. जुने प्रकल्प पूर्ण होतील आणि नवीन आर्थिक स्रोत उघडतील. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन अधिक स्थिर होईल, पण अहंकार आणि गैरसमज टाळा. 4, चंद्र मंगळ युती वृषभ राशीत मानसिक व कौटुंबिक उलथापालथ. ही युती तुम्हाला भावनिकदृष्ट्या संवेदनशील करेल. घरगुती प्रश्न, मालमत्तेशी संबंधित निर्णय आणि आई वडिलांच्या आरोग्याबाबत सतर्क राहण्याची गरज आहे. होळी 2025 नंतर तुमच्या जीवनातील प्रमुख बदल. 1, आर्थिक स्थिती, मोठ्या संधी आणि अनपेक्षित धनलाभ. व्यवसायात मोठे करार किंवा गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत प्रमोशन किंवा वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. जुनी देणी किंवा कर्जाची परतफेड होईल. काही जातकांना वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. शेअर बाजार, क्रिप्टो किंवा रिअल इस्टेटसारख्या गुंतवणुकीत फायदा होईल, पण धोका पत्करण्याआधी अभ्यास करा. 2, कौटुंबिक जीवन, संबंध सुधारण्याचा काळ. घरगुती प्रश्नांमध्ये संतुलन ठेवण्याची गरज आहे. कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन, लग्न, बाळाचा जन्म होऊ शकते. आई वडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, विशेषतः वडिलांना हृदयविकार किंवा रक्तदाबाच्या समस्या होण्याची शक्यता आहे. घर खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर हा योग्य काळ आहे.
3. वैवाहिक आणि प्रेमसंबंध, नवीन सुरुवात किंवा मजबूत बंधनं. अविवाहितांसाठी विवाहयोग प्रबळ आहे, विशेषतः मे जून 2025 मध्ये. प्रेमसंबंध अधिक प्रगल्भ होतील आणि काही जण विवाहबद्ध होऊ शकतात. जुने वाद मिटवण्याचा चांगला काळ आहे, पण अहंकारावर नियंत्रण ठेवा. जोडीदारासोबत धार्मिक यात्रेचा योग आहे. 4. करिअर आणि व्यवसाय, नवीन जबाबदाऱ्या आणि प्रगती. उच्च पदावर बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायासाठी हा काळ विस्ताराचा आणि नवीन संधींचा असेल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. नवीन गुंतवणुकीपूर्वी नीट विचार करा आणि घाईगडबड टाळा. 5. विदेश प्रवास आणि संधी, मोठा निर्णय घ्यायची वेळ. विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणासाठी अनुकूल वेळ आहे. परदेशात नोकरी किंवा व्यवसाय विस्ताराची संधी मिळू शकते. विदेश गमनाचा योग मजबूत आहे, पण कागदपत्रे पूर्ण तयारीने ठेवा. 6. मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती, आत्मशोधाचा काळ. गुरुच्या प्रभावामुळे तुमची अंतर्गत जाणीव जागृत होईल. ध्यान, योग आणि आध्यात्मिक अभ्यास तुम्हाला मानसिक स्थिरता देईल. अचानक आध्यात्मिक ओढ निर्माण होऊ शकते. उपाय: अधिक शुभ परिणामांसाठी या ग्रहयोगाचा अधिकतम लाभ मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अभिषेक करा. गुरुवारी गरजू लोकांना चण्याची डाळ आणि गूळ दान करा. स्वयंपाकघरात सफरचंद ठेवा आणि आठवड्यातून एकदा गरजूला दान करा. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. घरात स्फटिक शिवलिंग ठेवा आणि नियमित पूजार्चा करा. प्रत्येक अमावस्येला गरिबांना कापड आणि अन्नदान करा. रोज सकाळी गायत्री मंत्र 11 वेळा जपा. हा बदल तुमच्यासाठी जीवनाचा सुवर्णयोग असेल. होळी 2025 नंतरची ग्रहस्थिती ही कुंभ राशीच्या जातकांसाठी जीवन बदलणारी ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या मोठी संधी मिळणार आहे. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात स्थिरता येईल. नोकरी आणि व्यवसायात मोठी प्रगती होईल. परदेश प्रवास किंवा स्थायिक होण्याची शक्यता आहे. मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होईल. जर योग्य निर्णय घेतले आणि उपाय केले तर हा काळ तुमच्या जीवनातील सुवर्णयुग ठरू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.